आता पावसाने किती नुकसान झाले सांगा. मुगाचा भाव नाही, सोयाबीन तसं, मूग असा, करायचं कसं? काम करू करू हाडे काळा हाडे झाले तर.
लाडली म्हणजे पैसे नाही आले.
कुठून पैसे आले, कशाचे आले? गेलं तर कंबर मोडून ठेवलं त्या इंडिया बँकेमध्ये.
लाडका नवरा काढायची नाही होती, लाडकी बहिणी होता काढून उपयोगच नाही काही. काय माहित इकडं सीधे रावचा.
जी तुमच्या घरात बायको आहे ती नवऱ्याच्या पुढे जाणार नाही, एवढं 100% सांगतो.
मावा मावा हे बरं खाल्लं तू मावा बोलायचं मला बोललो तुला.
मावा तोच पोरीचा छावा असतोय.
अरे नको रे, पोरीला टाकू नको, वाटोळ होते.
दीदी फक्त पैशा जोरावर निवडून आलेले आहेत.
फडणवीस साहेबाला पाडायचं, बाकी काही करायचं नाही. हा, बाकीचं कोणी येऊ पण फडणवीस पडला पाहिजे 100%.
काय काय असं का?
कारण त्याचं खूप विकास केला गृहमंत्री तर लोकांच्या मायला घोडे लावायचे लोक माया दिवसाने यायला लागले.
एक मिनिट थांबा ना हो तुम्ही. बोर्डीकर 50,000 पुढेच निवडून येणार आहे.
यहाँ पे आम्ही को पैसे आए बोले वो दीदी में केवाईसी में उधर चलते हो.
जरांगे पाटील जे म्हणतील तेच करणार आहे मराठा समाज यावेळेस. आता काहीच नाही, आता सध्या परेशान आहेत आम्ही, भरपूर परेशान आहेत आम्ही, काहीच नाही आम्ही सध्या.
शेतकऱ्याला आता 8,000 रुपये गावा होता सध्या सोयाबीनला, आता 3,500-4,000 रुपये देणार ते. त्याच्यामधून निधी काढून हा लाडकी बहिणीसाठी यूज करणार पाहिजे.
जे 2 तारखेला पाऊस पडलेला आहे ना, तर त्याचं काय झालेलं माहिती आहे का? आतापर्यंत स्थळ पंचनामा झालेला नाही. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे त्याच्यामुळे, आणि जे नुकसान झालेले तर त्याची कोणी पाहणी करण्यासाठी पण कोणी येत नाही.
मेघना दिदी आमच्या गावात आली, काय दिलं आमच्या गावात येऊन तुमच्या मेघना दिदी? हो या तुम्हाला हे देते, तुम्हाला ते देते, म्हाताऱ्या माणसाचं सुख करते, पाणी फिल्टर देते, काय देत दिलं का?
पंढरपूरला जाणार ते, त्याच्या खिशात तर पैसे लागतात ना, खायला प्यायला तर पैसे लागतात ना. तुमची बस फ्री केली म्हणजे झालं, राशन फ्री दिलं म्हणजे झालं. तर आज आपण आहोत Jintur या मतदारसंघात. भाजपच्या मेघनाताई बोर्डीकर या इथले आमदार आहेत. त्यांचा कार्यकाळ कसा आहे, काय नाही, मतदारसंघात कामं झालीत नाही झालीत ते आपण लोकांना विचारणार आहोत. चला विचारू. काय नाव काका?
माझं नाव बालाजी काष्टे आहे.
कामं झालीत नाही झाली, इथले जे आमदार आहेत ते परत निवडून येऊ शकतात का नाही?
100% निवडून येऊ शकतात, कारण बरेच कामं चांगले केले आणि थोडेफार असे रस्ते राहिले ते येणाऱ्या काळात करून जातील.
तर मागील 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात कोणते असे कामं केले तुम्हाला वाटतं की ज्यांनी हे ताईंनी हे काम केले, असं काय तुम्हाला माहिती आहे कोणतं काम केले?
त्या महिलाच्या सुविधा, पुन्हा हे लोकांना दुष्काळीचे कामं, पुन्हा हे पीक विमा मंजूर करून आणला.
शेतकऱ्याचे काय समस्या?
शेतकऱ्याचे पंचनामे हे ते केले चांगले, बऱ्यापैकी कामं करायले मेघना दिदी बोर्डीकर.
आणि लाडली बहीण योजना तुमचं काय मत आहे?
लाडली बहीण योजना बी एकदम 100% खरी आहे.
का चॉकलेट आहे?
नाही नाही, बऱ्याच लोकांना भरलेले फॉर्म आहेत आणि बऱ्याच लोकांना पैसे आले.
तुम्हाला आले का?
तुम्ही भरीत राहा.
तुम्हाला आले का पैसे?
येणार आलेले आहेत, बरेच लोकांना आले. आम्हाला आले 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 आम्हाला.
तुम्हाला आले का नाही? किती आले?
आम्हाला 3,500 रुपये आले.
भाजपच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांचे 5 वर्ष पूर्ण झाले, मतदारसंघात त्यांनी कामं केलीत का नाही?
केलेत ना.
आता कोणतं काम केलं तुम्हाला माहिती?
ते मला काय आठवत नाही बाबा तेवढं.
नाही, आपण नागरिक आहे ना, आपल्याला माहिती ना, आपल्याला परत आपल्याला मतदान करायचंय, तर काय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मतदान करणार ना?
हो.
मग काय दृष्टिकोन ठेवून मतदान करणार डोळ्यासमोर?
मेघनाताईनं काही तेवढे तर काही कामं केले नाही, पण आमचं मन त्याच्याकडेच आहे.
बरं, मतदारसंघात कामं झालीत का नाही?
आता कामात काय, आम्ही धंद्यावर, आम्हाला काय माहित तेवढं.
अहो, तुम्ही बघायला समोर रोड आहे.
हे रोड पहा ना आता तुम्हीच बघा काय रोड आहे तर. हे बघा की रोड आमच्या समोरच आहे.
मग मेघनाताईंनी कामं केलीत का नाही मग मतदारसंघात?
काय एवढं आपल्याला नॉलेज नाही ना.
शंतनू घुगे.
तुम्हाला काय वाटतं, 5 वर्ष झाली मेघनाताई बोर्डीकरचे, परत एकदा निवडून येऊ शकतात का?
वाटतं यावंच पण.
निवडून येऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं?
वाटतं येतील मग.
का असं का त्यांना मतदारसंघात काम केले विशेष?
नाही, आपले कॉलेज आणलेत, हे आणलेत, चांगले कामं केलेले आहेत. रस्त्याचे कामं वगैरे चांगले, येलदरीचा पूल केलाय आमच्या तिकडला.
मग तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही मेघनाताईलाच करणार.
मग जरांगे उमेदवार देऊ ना देऊ?
हो, काही अडचण नाही आम्हाला, आम्ही मेघनाताईलाच करणार.
आता आमच्या शेतावर हे होऊन गेले, सगळं पाणी झालं, त्यात काय करायचं आता आम्ही? इतकं महागायचं बिया भरायला आणायचं कुठून, नाही कुठून, जगायचं कसं आम्ही? दोन दोन तीन तीन एकर आता हे असे कार्ड घेऊन येऊन राहिले, इथं नाही तिथं जा, तिथं नाही तिथं जा, जायचं कुठं आम्ही? किती दिवस झाले आम्हाला.
लाडली म्हणजे पैसे नाही आले तुम्हाला?
कुठून पैसे आले, कशाचे आले? गेलं तर कंबर मोडून ठेवलं त्या इंडिया बँकेमध्ये. करायचं काय मग? हे या योजना आहे, कशाची योजना सोडायली तुम्ही? काय कारण सांगा ना तुम्ही. शेतकऱ्याची मरायची टेम किती आहे? आता पावसाने किती नुकसान झाली सांगा. मुगाचा भाव नाही, सोयाबीन तसं, मूग असा, करायचं कसं? काय मग करू करू हाडे काळा हाडे झाले.
मतदारसंघात कामं 1-2 रुपयाचे झाले नाहीये. हा, दिदी फक्त पैशा जोरावर निवडून आलेले आहेत. भांबळे साहेब निवडून येणार होते, मग आता पैशाने कमवत पडले का त्याचं काहीतरी पुण्य कमी पडलं ते मला माहित नाही.
पैसे निवडायला म्हणजे आपण पैसे घेतले का लोकांनी?
नाही, हा. लोकांनी पैसे घेतले, मी नाही घेतलं.
परत पैसे चालणार का यावेळेस?
अहो, पैसे चालणार यंदा पण, नाही तर मग नागरे साहेब नाही दोघांच्या मधात. दिदीने 2023ची समस्या 1-2 रुपयाची सोडविली नाहीये. आमच्या बुंगळ्यात तुम्ही येऊन पहा, गुडघे इतकाला खाल्ला करून चिखल आहे.
शेतकऱ्याचा काय प्रॉब्लेम? शेतकरी क्या लगता है Jintur में मेघनाताई फिर से आएगी कि नहीं चुन के?
आएंगी, पण क्या है, परिस्थिति बरोबर नहीं है, काम रोडों के काम नहीं, ये नहीं.
काम करेंगे नहीं मतदार संघ?
कुछ काम नहीं करे, खाली नाम के, खाली कुछ काम नहीं करे.
तो क्या सोच के वोट डालने एक बार डालने लेंगे?
डालेंगे, आप देखेंगे आप.
क्या लगता है, भांबळे है, नागरे है, कौन आएगा?
कुछ ना, खाली नाम के हो, कुछ ना, भांबळे नागरे सब.
इस बार है कि नहीं भांबळे का चांस?
चांसेस तो है देखो.
एक नया उम्मीदवार भी तुम्हारे पास नागरे है. अब एक बार भांबळे को दिए, एक बार बोर्डीकर को दिए, अब नागरे भी है.
हाँ, नया उम्मीदवार है, लाना पड़ेगा उसके बाद.
हाँ?
कहता नया उम्मीदवार होना, कुछ विकास हुआ नहीं Jintur का, नहीं क्या, नया होना है.
हाँ. चेंज करने का हाथ तुम्हारे हाथ में ना?
हाँ.
5 साल हो गए मेघनाताई बोर्डीकर के, फिर से चुन के आएंगे कि नहीं?
अब ये क्या मालूम है आएंगे कि नहीं आएंगे.
तो काम करे कि नहीं उन्होंने मतदार संघ में?
ये काम करे ना.
क्या लगता तुमको, अभी तुम्हारे पास भांबळे है, अब नागरे भी है, फिर बोर्डीकर है, तीनों में से अब तुम्हारे हाथ में तीन उम्मीदवार है तुम्हारे.
अब आने वाला तो भांबळे दिख रहा.
नागरे भी है ना?
वो तो नया है ना वो।
नया है तो अब नया है तो काम करेंगे ना, चुन के दिए तो पुराने हो गए, काम कर रहे नहीं कर रहे.
क्या पता, अब आए बात समझेंगे.
तो अपना काम है ना वोट डालते टाइम सोच के वोट डालने का, दूसरा काम है क्या हुआ? काम अपना है लो.
बराबर.
हाँ? अपन सोच के कपड़े लेने का तो सोच रहे, कुछ खाने का रहा तो सोच रहे क्या खाने का दिन में शाम में, वोट डालते टाइम सोच रहे नहीं बोले तो वो भी सोचना पड़ेगा ना.
सोच, अब वो आने वाला वक्त बताएंगे ना भाई, आदमी देख के डालना पड़ेगा ना.
क्या नाम अपना?
शेख आरिफुद्दीन. शेख.
क्या क्या लगता है मतदार संघ में काम हुए कि नहीं हुए तुम्हारे?
काम हुए मगर उतने उस लेवल पे नहीं हुए काम जिस लेवल पे होना चाहिए था. बहुत कुछ गुंजाइश है अभी काम करने की. अभी दोनों ने भी करे काम. बोर्डीकर साहब जो है तो पिछले 25-30 साल से काम कर रहे, मगर लेवल नहीं है अभी काम का, जिस लेवल पे जाना चाहिए उस लेवल पे नहीं है. और भांबळे साहब ने भी अच्छा काम करे, दोनों ने भी अच्छा काम करे. अभी देखिए
दोनों के चक्कर में हरे तुम्हारा तीसरा उम्मीदवार भी आया वाला है यहाँ.
हाँ उनका, हाँ वो है अभी फिलहाल भी उम्मीदवार, वो देखेंगे.
मार्केट में ऐसे हुआ है कि नागरे साहब भी खड़े रहने वाले.
हाँ खरीदने वाले वो मैं भी सुना उनका, उनके वालिद साहब ने अच्छे काम करे थे. ये हमारी सत्ता जा रही है आज, क्यों तो पब्लिक होशियार हो चुकी है इंशाल्लाह. पब्लिक सब कुछ होशियार है, सब जानते हैं कि आज हमारे जो गैर मुस्लिम है, हमारे आज तक हमारे मार्केट के अंदर ऐसा कुछ नहीं हुआ कि ये मुसलमान है ये हिंदू है. अगर मुझे कोई आके गाली देता तो वो पहले हिंदू भाई आता खड़ा रहता मेरे बाजू में, क्यों बोल रहा करके.
भाईचारा है बोलो पूरा.
अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह बहुत ज्यादा भाईचारा है यहाँ पे ना. फ्री का तो मेरे हिसाब से ये बस सेवा फ्री बंद करना, सब करना, सिर्फ सस्ता है डीजल और पेट्रोल सस्ता करे तो इंशाअल्लाह सब कुछ सस्ता हो जाएगा. मेरे पास बच्चा था एक यहाँ पे, अम्मी को पैसे आए बोले वो 3 दिन केवाईसी में उधर चलते उसको, 3 दिन हो गया आज आया नहीं काम के ऊपर, अम्मी के साथ केवाईसी कर रहा बोले मैं. अब क्या फायदा का? उसके वालदा जाते थे खेत में 300 रुपये रोज से, अब वो 300 रुपये वो चले गए. बच्चे पढ़े लिखे बच्चे हैं, जॉब दो उनको, रोजगार खोलो, इंडस्ट्री एरिया बनाओ Jintur का. MIDC है मगर उस लेवल पे नहीं है. बाहर क्या क्या 16-16 20-20 घंटे काम कर रहे यूपी बिहार के जो लोग हैं, बच्चे आते काम करने के, मेरे पास तो चप्पल लोग हर जुमेरात को आते हो. ये ज्यादा आयदी हो रहे उससे लोग, ये जिसकी माँ नहीं चाहिए.
लाडली बहीण योजनेवर काय मत?
लाडकी बहीण योजनेला ते बायाला लाभ आहे, माणसाला काय लाभ?
लाडका नवरा योजना काढायची का वेगळी?
हा?
लाडका नवरा योजना काढायची का?
लाडका नवरा काढायची नाही ती, लाडकी बहीण योजना काढून उपयोगच नाही काही.
का?
काय माहित इकडं सीधे रावचा फुकट करून.
फुकट भेटायली की मग?
अहो महिलांना फ्री करून सगळा रूळच्या सत्यानाश करून टाकलाय.
असं आहे का?
हा.
बस बी फुकट केली.
बस फुकट, सगळं फुकट, राशन फुकट.
राशन फुकट. मग काय चांगलं आहे की मग फुकट म्हणल्यावर?
काय हे काही गरजच नाही ना याची. लेकरायला शिक्षण फ्री पाहिजे, हा, दवाखाना फ्री पाहिजे. फ्री देऊन काय 1,500 बायाला देऊन काय हे उपकार करायला का? सोयाबीनला भाव येत नाही, कापसाला भाव येत नाही. आज लोकांचे कापस गेले, सोयाबीन गेले, त्याला द्या ना पीक विमा द्यायला पाहिजे लोकांना, असं होते.
काय नाव आपलं सर?
अंकुश सडाळ.
अंकुश सडाळ. याच मतदारसंघातले?
हो.
काय वाटतं 5 वर्ष मेघना दिदीला तुम्ही दिलते निवडून, आता त्यांनी कामं केलीत का नाही केली मतदारसंघात?
नाही, थोड्या ठिकाणी केलेले आहेत, काही काही ठिकाणी, काही काही नाही.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं काम दिसायला त्यांचं केलेलं मतदारसंघात?
मतदारसंघामध्ये इथं प्रॉपरला तर काही नाही, ते जे म्हणजे आजूबाजूला असतील खेड्यापाड्यानं रोड नाले जे असतील ते.
असं आहे का?
हो.
मग निवडून येऊ शकते यावेळेस ते परत एकदा?
नाही, आता तर काय नाही, जोपर्यंत जरांगे पॅटर्न आहे तोपर्यंत कोणीच नाही. जरांगे पाटील जे म्हणतील तेच करणार आहे मराठा समाज. यावेळेस आरक्षणासाठी भरपूर व्याकुळ झालेला समाज आहे, जरांगे पाटील म्हणतील त्याच्या म्हणण्यावर राहणार आहे समाज.
माझं नाव असलम शेख आहे.
मी समाजकारण आहे आणि मेंबरसाठी मी प्रयत्न करतो.
काय यावेळेस आता आमदारकीचं इलेक्शन आहे, मेघनाला निवडून येऊ शकत नाही?
मेघना दीदी 100% निवडून येत शकते.
कामं करेल निवडून मतदारसंघ?
काम बहुत करे, 100%, एक 90% काम हुआ, 10% तो लोगों को काम नहीं होता, 90% काम होता.
शेतकरी परेशान आहे.
शेतकऱ्याला काय दिले? दोन
शेतकऱ्याला भरपूर बहीणची योजनाला फायदा मेघना बोर्डीकर 100% होने वाला है. मुस्लिम समाज को, हर समाज को एक मिनट थांबा ना हो तुम्ही.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटाला बोलू द्या. तुम्हाला दिलं का?
मधात बोलू नका तुम्ही, तुम्ही दुसरा इंटरव्ह्यू द्या तुमचा. <clears throat> लाडली बहीणचा खूप फायदा झाला, 100% फायदा झाला जनतेला, सगळ्या समाजला झाला. आणि लाडकी बहीणची योजना तर ते उत्तर देईन, ते विधानसभा मतदान मध्ये भरपूर मेघना बोर्डीकर मतदान करणार लोक.
मग इथले मुस्लिम मतदार मेघना
मुस्लिम मतदान 70% मेघना बोर्डीकर पाठीमागे आहे, याच्यात काही शंका नाही. ऐका, किती बी कॅन्डिडेट दिले.
एसटी मध्ये जागा आहे का नाही?
एसटी मध्ये जागा नाही, काय नाही, टायमावर गाडी लागत नाही, काय नाही.
काय मग तुमच्या विद्यार्थ्याचे काय प्रॉब्लेम आहेत का अजून?
मरणाचे प्रॉब्लेम आहे. Jintur ते सावळी, सावळी ते डिग्रस, दोन्ही बसचा प्रॉब्लेम आहे.
बसमध्ये उभं राहायला जागा आहे का बसायला जागा आहे?
बसायला नाही, उभं राहिलं नाही.
आणि वरी बसल्यावर मग?
वरी बसल्या अवघड आहे.
काय दुसरं काय वाटतं अजून? काय मतदान यावेळेस कोणी नाही निवडून?
मतदानाचं यावेळेस सुरेश भाई येतं.
नागरे का? आणि मेघनाताई?
मेघनाताईन कोणता विकास केलाय?
आता तुम्ही सांगा, विकास केला का नाही?
विकास केलाच नाही ना.
पोरांसाठी काही योजना काढायला पाहिजे का नाही?
पाहिजेत, पाहिजे.
हा? लाडकी बहीण जशी काढली, पोरांसाठी काय पाहिजे का योजना?
पाहिजेत ना.
या ना मग इकडे तुम्ही.
या ना.
हा? कोणती काढायची?
अहो, बाकीच्या योजनेपेक्षा माझं तरी म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला जर हमी भाव दिला तर बाकी काही गरज नाही शेतकऱ्याला. आणि शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे भारताचा. ह्या भावाचे परेशानी आज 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 माझ्याकडे उधार कपडे न्यायला आलाय. कशामुळं? कारण की त्याचे PM किसानचे बी पैसे पडून आज तर प्रत्येक समजा त्याच्या याच्या पावसानं बी नुकसान झालंय भरपूर. मग ह्या याच्याकडे शासनानं लक्ष द्यायला पाहिजे ना.
क्या नाम है अपना?
मेरा नाम मकसूद खान है, मैं Jintur का रहने वाला हूँ.
क्या लगता है आने वाले विधानसभा इलेक्शन में मेघना दीदी के चांसेस है कि नहीं?
आने वाले विधानसभा के इलेक्शन में विजयराव भांबळे के चांसेस ज़्यादा हैं.
क्यों, मेघना दीदी ने काम नहीं करे मतदार संघ में?
कामा तो विजयराव के कार्यकाल में ज़्यादा हुए. ऐसा लगता है कि विजयराव भांबळे साहब ही चुन के आएंगे.
तो भांबळे साहब ने ऐसा क्या करे तुमको लगता?
बहुत सारे काम करे, कब्रस्तान के गट्टू वगैरह बैठाए, बहुत सारे पूरे Jintur के रोड़ा गिड़ा सब बना दिए उन्होंने.
मला वाटायचं तसं म्हणजे काहीच खरं नाही कोणत्याच आमदार खातं.
कामं झालेत का नाही मतदार?
काम तर कोणतेच नाही हो, सगळे आपापल्याच लावारी कुठे म्हणले लाडकी बहीण. मला सांगा, सोयाबीनचे काय भाव केलेत, काय केले तुम्ही सांगा. कापसाला काय आहे, खत किती लागायला, हा बियाणं किती लागायले, जीएसटी किती टक्के लागायली, जीएसटी आहे कोणाच्या विरोधात?
ते आपलं काम आहे ना आता मतदान करताना.
काय करणार मतदान करताना? काही लोक यावेळेस मतदान करणार झाले. तुम्ही जर मला सांगायलेत ना मतदान यावेळेस करणार, बहुतेक 100% लोक जे काय आहेत ना ते करणारच.
लाडक्या बहीण योजना काय म्हणते?
लाडक्या बहिणीचं तर काहीच खरं नाही.
एक रुपयाचं खरं नाही. फक्त मी म्हणालो की मग पैसे घेण्याकरता मी पुढे चाललो. मी म्हणतो याला मंत्र्याला की मी मला पैसे मिळावा, ते म्हणतोय पैसे मिळावा, पण लाडक्या बहिणीचे पैसे जे
आणि आमच्या पुंगळ्यात 94 पासून एकच सरपंच आहे. एक दोन रुपयाची सुधारणा नाही म्हणजे नाही.
मग तुम्ही त्याला निवडून काय द्यायला इतक्या वेळ?
मग निवडून हे असे भावकीची हो, हे यायची भावकी, हे यायची.
काय भावकी हा? तुम्हाला कळतंय का नाही काय बोलायले? बोला बोला, तुम्ही कुठे पळायले? काय तिकडे जायले? बोल ना तू. अरे, काय खाली खाली.
अरे बोल.
बोलता काय बदल होईल?
बदल होईन यावेळेस. दुसरा सरपंच होईन यावेळेस.
होईल ना? संपत नाही मग या आमदारकीचा विचार, आमदारकी सध्या चालू आहे.
आमदार भांबळे साहेब, भांबळे साहेब, तुतारी तुतारी.
आमदारकी भांबळे साहेब, ओनली वन भांबळे साहेब येणार. हा, दुसरा नाही म्हणजे नाही.
हाँ?
भांबळे साहेबाचाच विजय होणार आहे.
तो क्या लगता 5 साल हो गए मेघना दीदी बोर्डीकर के, तो फिर से आएंगे कि नहीं चुन के?
नहीं, मेघना दीदी बोर्डीकर चुन के आने आने की बात ये है कि Jintur में विकास कुछ हुआ नहीं. सबसे बड़ी बात विकास की है. Jintur में कुछ विकास हुआ नहीं. Jintur में आप जाकर देखेंगे तो सड़कें, नालियाँ, रोड़ा सब वैसे ही है. तो इसलिए Jintur में कुछ विकास नहीं है अभी उनका. तो उस ताल्लुक से उनका तो कुछ चांसेस नहीं है आने के.
तो कौन है फिर कैंडिडेट तगड़ा?
अभी कैंडिडेट तगड़ा बोले तो विकास की हद तक अभी कैसा मालूम क्या, पिछले बार हमने विजय मानिकराव भांबळे को मतदान किया था और उनकी नगर पालिका भी थी, उन्होंने भी कुछ काम किया मगर उतना विकास नहीं किया जितना करने चाहिए था Jintur में. मगर अब Jintur की अवाम और Jintur की पब्लिक, सुरेश भैया नागरे एजुकेट है और बॉम्बे में रह चुके हैं और उनको Jintur का सब पता है, तो हमें ऐसा लगता है कि Jintur का उन्होंने विकास कर सकते हैं सुरेश भैया.
तो हाँ, तो उनको खड़े तो देंगे नहीं चुन के?
इंशाल्लाह सुरेश भैया को पूरे मुस्लिम समाज का, हमारे सबको समाज का मतदान रहेगा उनको इंशाल्लाह, और उन्होंने विकास करेंगे तो हम उनका ही काम करेंगे. नहीं नहीं, हम सोच के वोट डाल रहे. सुरेश भैया नागरे ने पहले शुरू ये बात बताई कि Jintur से मैं धूल गायब करूंगा, Jintur में जो धूल है मैं उसको गायब करूंगा, Jintur में जो मतलब बेरोजगार लोग हैं मैं कुछ नया उद्योग लाऊंगा. Jintur में जो बेरोजगार बच्चे घूम रहे हैं, पुंडलिकराव नागरे उनके पास Jintur येलदरी डैम था, येलदरी डैम में उन्होंने Jintur के कम से कम 8 से 10 हजार लोगों को काम को लगा, बेरोजगार लोगों को तो कर सकते हैं उन्होंने. दूसरा किसी ने लगाया नहीं काम को, उद्योग लाए मगर कोई ने किसी को काम को लगाया नहीं, बेरोजगार घूम रहे.
तो क्या टिकट मिलेगा कि नहीं उनको कांग्रेस?
कांग्रेस से टिकट उनको मिलना चाहिए क्योंकि उन्होंने कांग्रेस अपक्ष ठहरे तो भी उनको कांग्रेस से तो मिलना चाहिए, अपक्ष अगर ठहरे भी तो हम उनका साथ देंगे.
अगर अपक्ष लड़ रहे तो? नहीं तो ये जगह राष्ट्रवादी की है तो कांग्रेस को कैसे छूटेगा? तो अपक्ष खड़ा पड़ेगा नागरिक तुम्हारे.
Jintur को बचाना है तो कांग्रेस को लाना है, अगर अपक्ष लड़ेंगे तो हम साथ देंगे सुरेश भैया नागरे का, क्योंकि हमें लगता है कि वो आदमी कर सकता है.
अगर नहीं छूटी जगह तो, अगर अपक्ष खड़ रहे तो फिर उतना लाड़की बहन योजना पे क्या ओपिनियन है?
लाड़की बहन योजना पे कि भाई अब क्या बोलेंगे लाड़की बहन योजना की चॉकलेट ही है, चॉकलेट ही है, दूसरा कुछ भी नहीं है.
चॉकलेट है नहीं है, आगे मिलेगा नहीं
खाली लोगों को चूतिया बना रहे, पहले थोड़े बहुत आधे लोगों को पैसे डाले, आधे लोगों को नहीं डाले, खाली चूतिया बना दी कि इलेक्शन है ना नजदीक, उसके लिए लाड़की बहन योजना आई.
अगं, तोंडात काय ते मावा हे बरं खाल्लं तू मावा.
मावा.
बोलायचं मला बोललो बोल तुला. हा?
ज्याच्या तोंडात मावा तोच पोरीचा छावा असतोय.
अरे नको रे, पोरीला लागू नको, वाटोळ होते. मग काय आपलं काय नाव?
किरण जाधव.
काय वाटतं बसमध्ये काय समस्या आहे तुमच्या?
बसमध्ये खूप आनंद आहे.
हा?
जे काय ते बसमध्येच आनंद आहे.
असं आहे का? जागा आहे का ना बसायला?
बसायला तर जागा नाही, ते उभा राहून जावं लागते.
कसं आहे मावा, कसं आहे?
एक नंबर मावा, पाटलाचा मावा एक नंबर.
पाटलाचा मावा आहे का? काय विमल आहे काय गोवा आहे काय?
नाही, खर्रा.
खर्रा आहे का? ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
ओरिजिनल आहे पाटलाचा.
काय खरं ना बाबा. काय नाव आपलं?
हनुमान काशीनाथराव आगाव.
कोण्या गावची?
आडगाव दराडे.
मग काय वाटतंय यावेळेस दिदीचा आहे का चान्स परत एवढे?
नाही नाही, दिदीचं काम काहीच केलेलं नाही ते.
काय काम केलेत का नाही त्यांनी? तुमच्या गावात काही काम?
नाही नाही, काम नाही काय.
मग काय कोणी?
हे काय आहे नेहमी नेहमी सगळे मोबाईल याचा काही विषय नाही.
विजय भांबळे.
चला, आपण ज्याला करायचं त्याला करणारच.
विजय भांबळे.
काय बोला ना, काय बोलायचं तुमचं काय म्हणणं आहे?
सर, जे 2 तारखेला पाऊस पडलेला आहे ना, तर त्याचं काय झालेलं माहिती आहे का? आतापर्यंत स्थळ पंचनामा झालेला नाही. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे त्याच्यामध्ये, आणि जे नुकसान झालेले तर त्याची कोणी पाहणी करण्यासाठी पण कोणी येत नाही. आणि शेतकऱ्याचं म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे.
बोल ना, कोणता रोड झाला नाही झाला?
selu Jintur रोड चालू झालेला नाही. सगळ्याच याला माहिती आहे. कलेक्टरला निवेदन दिलेले आहे, शेतकऱ्याला पैसे भेटले नाही, शेतातून जाणार होता, बंद आहे ते रोड.
दुसरं काय अजून?
पुन्हा काय नाही.
क्या आमदार तो मेघना बोर्डीकर है, फिर भांबळे साहब ने क्या काम करे?
भांबळे अभी करे ना पिछले बार, ये बारी में काम नहीं.
तो ये बारी में भांबळे जाने का? नागरे भी ना दुसरे?
नहीं, दो खाली एक ही जाएंगे बस भांबळे साहब.
काय वाटतं, 5 वर्ष झाले मेघनाताई बोर्डीकरचे, परत निवडून येऊ शकतात का नाही?
100%.
काय काम केलीत का नाही मतदारसंघात?
काम केले, भरपूर केले.
कोणतं आहे विशेष काम काय वाटतं तुम्हाला, कोणतं केले?
रोड वगैरे केले, कुठं मंदिरला यायला त्याला गेले, कोणी वारले गिरले तर ताबडतोब भेटायला वगैरे जातात.
मग काय भांबळे टक्कर देणार का त्यांना?
आता ते राजकारण आहे, आता त्या टक्कर.
इथे तीन तिगडी होणार आहे, भांबळे झाले, नागरे झाले. नागरे तिकीट भेटले ठीक ना, ते अपक्ष उभं राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, निवडू शकतात का नाही?
आता जे येऊन निवडून येईल ते आम्हाला तर काय सारखेच आहे कोणी.
लाडली बहीणचे पैसे भेटले का नाही?
भेटले भेटले आम्हाला.
किती आले अकाउंटला?
3000 रुपये आले आमच्या घरच्या इथं.
काय वाटतं यावेळेस तीन तिगाडा होईल का? भांबळे आहेत, नागरे आहेत, मेघना दिदी आहे, कोणी नाही?
होऊ शकतं. यावेळेस जनता ही नवीनला संधी देऊ शकते.
एक वेळेस तुम्ही भांबळेला दिलेले आहे, मेघनाताईला दिले, परत नागरेला देऊ शकता?
हो, देऊ शकते, एक वेळेस देऊ शकते. तिसरा पर्याय जनतेसाठी या सक्षम उभा आहे आता.
काय लाडली बहीण योजनेवर काय म्हणतात तुमचं?
काय नाही, ही योजना महाराष्ट्र शासनाच्या पूर्ण फसव्या योजना आहेत हा. याच्यावर काहीच हे नाही.
चॉकलेट आहे काय चालू ठेवलं नंतर?
हे चॉकलेट आहेत 2 महिन्यासाठी 3 महिन्यासाठी असन किंवा नसन, पण हे ना काही देऊ नाही. शेतकऱ्यासाठी हमी भाव जर दिला तर हा एकदम व्यवस्थित राहील, ते तर आहेच.
साहेबाला पाडायचे, बाकी काही करायचं नाही.
काय म्हणले?
फडणवीस साहेबाला पाडायचं, बाकी काही करायचं नाही.
असं आहे का?
हा, बाकीचं कोणी येऊ पण फडणवीस पडला पाहिजे.
असं आहे का?
100%.
काय का असं का फडणवीस?
कारण त्याचे खूप विकास केला. गृहमंत्री चट लोकांच्या मायला घोडे लावायले लोक, माया दिवसाने या लागलेत.
अरे बापरे.
तरी त्याला कळलं.
हे लोकांना काय कळलं मग?
हो, मग आता दाखवतील ना लोक मतदानात.
असं आहे का?
काय येत?
काय दुसरे बी उमेदवार आहेत, भांबळे आहेत, नागरे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आहेत, बोर्डीकर साहेब आहेत.
चान्स?
एक वेळेस नागरे साहेबाला चान्स द्यावा लोकांनी असं मला वाटतं.
मग यावेळेस जर नागरेला तिकीट भेटलं काँग्रेसकडून तर तुम्ही मतदान करणार का त्यांना?
काँग्रेसकडून भेटलं काही सांगता येत नाही, पण भाजपकडून भेटलं तर 100% मतदान करू.
नाही, भाजपकडून कसं भेटणार? भाजपचे तर इथं आमदार आहेत रनिंग, त्यांना सोडून त्यांना कसं देणार? मग अपक्ष उभे राहिले तर
अपक्ष, हा अपक्ष उभं जर राहिले तर 100% निवडून येऊ शकते.
अपक्ष उभे राहिले भांबळे, मेघनाताई आणि नागरेमध्ये तुम्हाला काय वाटतं कोण बाजी मारणार?
बाजी मेघना दिदीच मारणार मला वाटतं.
माझा शेतकरी राजा जो आहे त्याला खुशी ठेवा, त्याच्यावर दुःखाचे संकट नका आणू. काय खताचे बियाण्याचे भाव वाढून ठेवलेले, औषध फवारणीचे औषध वाढून ठेवले आणि ही शासकीय ही अशी पुन्हा ही नुकसान भरपाई, कापूस गेला. अहो काही शेतकऱ्याचे नाव सुद्धा नाही आले त्या गेल्या वर्षीच्या याच्यात विमामध्ये. जनतेचा कौल राहील, बाकी कोणाच नाही. शेतकरी राजाला सुखी ठेवा, माझं तरी म्हणणं आहे, कळकळीची विनंती आहे. कारण की शेतकरी जर सुखी राहिला तर आम्ही व्यापारी वर्ग सुखी राहणार. महालक्ष्मी आज दुकानात गिऱ्हाईक नाहीये, आज हा असा माझा शेतकरी राजा आला, त्यांना उद्या देणं लागायला आम्हाला, कारण की त्याच्याकडे पैसा नाहीये, आम्हाला माहिती आहे. कारण की मी बी एक छोटासा शेतकरी आहे, मला बी माहिती आहे शेतात काय लागतं, काय व्हायलं, कसं व्हायलं, उत्पन्न कसं व्हायलं आणि मालाला हमी भाव कसा भेटायला. आज सोयाबीन 4000 रुपये एकरी क्विंटल विकायले, अहो काढणारा घ्यायला ते 8000 रुपये, 7000 रुपये एकरी, 4 हजार लाख समजा एक क्विंटल भर झालं तर त्याचे पैसे.
अहो, हे व्हायला कोणामुळं इतकं प्रॉब्लेम चालू आहेत, मग ह्याचा कोण आहे जिम्मेदार कोण आहे?
जिम्मेदार तर शासनच राहणार ना.
मग शासन निवडून द्यायची जबाबदारी आपली आहे ना.
आता सगळं शासनच सगळं वेगवेगळं शासन झालेलं आहे. आता सांगता कोणत्या शासनाला?
आता एक भ्रष्ट त्याला काढत दुसऱ्याला आणायचं, हे आपलं काम आहे ना.
शासन सांगता कोणाला? कोणतं शासन आहे? आता हे शासन कोणी निवडून दिलेले? आम्हीच दिलेले. याच्या आधीचं शासन कोणी निवडून दिलेले? आम्हीच दिलेले. बाकी तुमच्या योजना कोणत्याही नको. अहो ST free करून ठेवली, माझ्या शेतकऱ्याच्या कुठे जाणार? आज तुम्ही पंढरपूरला जाणार, ते त्याच्या खिशात तर पैसे लागतात ना, खायला प्यायला तर पैसे लागतात ना. तुमची बस फ्री केली म्हणजे झालं, राशन फ्री दिलं म्हणजे झालंय. अहो माझं म्हणणं आहे फक्त काय नाही, शिक्षण आणि आरोग्य सेवा ह्या दोन जर दिल्या तर बाकीची काही गरज नाही शासनाला देण्याची.
आणि काय तर त्या काम करणार राहील म्हणतात लाडकी बहीण त्या आणि म्हाताऱ्या माणसानं काय करायचं आणि काय खायचं, काय खायचं म्हाताऱ्या माणसानं? आता आम्हाला काही काम होत नाही, लाडक्याच्या बहिणी नाही, पगार सुद्धा देत नाहीत, मग करायचं काय आम्ही एवढूशा याच्यात सांगा तुम्ही? आणि काय करायचं? एसटी फुकट आहे, जा एसटी. एसटी काय हमेशा माणूस फिरतंय का? कर्ज माफ तर करायला पाहिजे ना शेतकऱ्याचं. आणि आता हे पडायला लागले, एकनाथ शिंदेचे पैसे पडाय किती आलं का आम्हाला 1 रुपया तरी त्याच्यात? किती परेशान व्हायले तो आम्ही. 20,000 रुपये अडकले त्याच्यात. त्या बँकेत गेली तिथं नाही, या बँकेत गेली इथं नाही, हैदराबाद बँकेत. मेघना दिदी आमच्या गावात आली, काय दिलं आमच्या गावात येऊन सनी त्या मेघना दिदी? हो या तुम्हाला हे देते, तुम्हाला ते देते, म्हाताऱ्या माणसाचं सुख करते, पाणी फिल्टर देते. का दिलं का?
नाही दिलं.
दिलं का? हे इतका चिखलात या जा.
हा.
रस्ता नाही गावात तुमच्या?
कुठे रस्ता कुठे?
मग आता यावेळेस मतदान करताना विचार करून मतदान करा.
मग ते यायचं, पुढे येते तर जाते, तर मग आमच्या गरिबांना करायचं काय तिथं? आमच्या गरिबांना करायचं काय? तुम्ही आले, 10-5 घेतात, मोकळे येतात आमच्या मागे येऊन.
आपण पैसे घेऊन, तुम्ही पैसे घेऊन करायला मतदान, तुम्ही करू नका पैसे घेऊन.
मग ते म्हणाय पाहिजेत ना, आम्हाला काय आहे? गरीबाला काय आहे आमच्या?
तुम्ही गाववाले ठरवायचं का आपण पैसे नाही घ्यायचे म्हणा.
गाववाले, मग गाववाले असे गाव तिथं मारोडा असतो मग.
ना बोर्डीकर, भांबळे कोणी बी यावेळेस कोणालाही मतदान नाहीत करणार.
आणि लाडली बहीण तर काय म्हणते तुमचं?
काय लाडकी बहिणीचं काहीच नाही आता. काय तात्पुरती योजना आहे ती, बादमध्ये तर गव्हर्नमेंट बंदच करणार आहे. एवढा मोठा निधी कुठून टाकणार गव्हर्नमेंट? पैसाच नाही सर्वसामान्य.
नाही, अर्थव्यवस्था त्या गोष्टी बोजा पडणार आहे. ते चॉकलेट आहे का आता चालू ठेवते नंतर ठेवते.
चॉकलेट आहे, चॉकलेट नंतर देणारच नाहीत ते. तात्पुरतं चॉकलेट आहे, याच्यानंतर कधीच पैसे टाकू शकत नाहीत ते, टाकणारच नाही ते. मतदान झाल्याच्या नंतर कधी पैसे येणार नाहीत त्याला. काहीच नाही आता सध्या, परेशान आहेत आम्ही, भरपूर परेशान आहेत आम्ही, काहीच नाही आणि सध्या.
मला काय वाटतं, 5 वर्ष झाले मेघनाताई बोर्डीकर परत एकदा निवडून येऊ शकतात?
हो, येऊ शकतील ना, आहे काम.
काय विशेष काम केले मेघनाताई?
काम वगैरे चांगले केले आहेत. आपल्या येलदरीचा पूल वगैरे बांधकाम वगैरे चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हा,
आणखी जिंतूरमध्ये सुधारणा झाली बऱ्यापैकी.
काय असं का तुम्हाला हे पर्टिक्युलर हे असं एक काम केलं त्यांनी, असं कोणतं काम आहे?
असं आता बऱ्यापैकी केलेली त्यांनी कामं, आता कोणतं पण सांगणार आहे.
मग काम केलं तर काम दिसायला पाहिजे ना लोकांना. मग तुम्हीच म्हणाले काम केलं तर काय दिसायला पाहिजे ना तुम्हाला का?
आता सध्या कामं केले आहेत. आपल्या येलदरीचं ते डॅम्प वगैरे आहे ना, ते रोड वगैरे त्यांचं पण बांधकाम त्यांनी मंजूर गिंजूर होऊन केलेले आहे ते सध्याला.
हा हा,
आणि जिंतूरमध्ये रोड बरेच वगैरे प्रकारे झालेले आहेत.
लाडकी बहीण तर काय म्हणते तुमचं?
लाडकी बहीण योजना एक चांगल्या प्रकारे आहे ग्रामीण भागामध्ये. कसं आहे आता सध्या तर चॉकलेट म्हणलं तरी चालेल, काय हरकत नाही.
चॉकलेट आहे.
शेतकऱ्याचा भाव असतो, हमी भाव, याच्यामध्ये ते मार्जिन काढणार त्यांची.
हा
आणि लाडक्या बहिणीच्या योजना आता पैसा काय करणार आता हे शेतकऱ्याला आता 8,000 रुपये गावा होता सध्या सोयाबीनला, आता 3,500-4,000 रुपये देणार ते. याच्यामध्ये निधी काढून हा लाडकी बहिणीसाठी यूज करणार पैसा तोच.
हा.
1,500-1,500 रुपये म्हटलं 4 जण असले तर 4,500, 5 किंवा 6,000 रुपये येलेत, हे आहे देऊन चालेल.